नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपये नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधी वितरित होणार आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कोणत्या तारखेला जमा होतील, तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्किप करू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपये शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. 7वा हप्ता जमा होण्याची तारीख समोर आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा थांबलेला 7वा हप्ता 2000 रुपये तर या तारखेला म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेवटी तारीख समोर आली आहे, तर कोणती आहे ती तारीख? तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा केंद्र सरकारचा PM किसान योजनेचे प्रमाणेच म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणारी योजना आहे. योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 6 हप्ते देण्यात आले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे फक्त 7व्या हप्त्याची. तर 7व्या हप्त्याची वेळ कधीची झाली आहे आणि जवळजवळ म्हणजे महिना अखेर यायला म्हणजे सुरुवात झालेली आहे, तरी अद्याप शेतकऱ्यांना या योजनेचा 7वा हप्ता मिळालेला नाहीये. परंतु आता या योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि या योजनेचा 7वा हप्ता वितरित होण्यास काही प्रमाणात विलंब झाला होता, त्यामुळे शेतकरी हे मोठ्या प्रतीक्षेत होते. परंतु आता शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य शासनाकडून संपूर्ण तयारी झाली आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक आहे, NPC आहे, ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण झाली आहे त्या शेतकऱ्यांचा भूमी अभिलेख नोंदी PM किसान योजनेच्या पोर्टलवर अपडेट केल्या आहेत. तसेच आपण जर म्हणजे बघायला गेलं तर PM किसान म्हणजे शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते नियमितपणे मिळत आहेत. अशा 87.38 लाख पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली असून यादीतील जे काही नाव असलेले सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील म्हणजे लवकरच म्हणजे मिळणार आहे. तर नमो शेतकरी म्हणजे किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये जमा करण्यात येतात. त्याचप्रमाणे राज्य सरकारने नमो शेतकरी योजना राज्यात सुरू करून केंद्राच्या योजनेप्रमाणे शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये दिले जातात. राज्याच्या योजनेमुळे केंद्राचे व राज्याचे मिळून असे एकूण शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये मिळतात. तर याच अंतर्गत जे काही पात्र झाले आहेत, तसेच या योजनेच्या मागील हप्त्यासाठी लाभार्थ्यांची संख्या कमी होती. 6व्या हप्त्यासाठी ही संख्या 85.60 लाख होती. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली eKYC करून घेतली, तसेच बँक आधार लिंक करून घेतले. तसेच गोष्टीची पूर्तता करण्यासाठी शासनाकडून एक विशेष मोहीम सुद्धा राज्यात राबवण्यात येत आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी लाभार्थी संख्येत वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, जी काही नमो शेतकरीच्या योजनेची संख्येत वाढ झालेली आहे, तर लाभासाठी जी यादी तयार करण्यात आली आहे त्या यादीत 87.38 लाख शेतकरी पात्र झाले आहेत. तसेच या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देण्यासाठी नियोजन शासनाकडून करण्यात आले आहे.
त्यानुसार नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या शेवटी म्हणजेच 25 तारखेनंतर दिला जाण्याची दाट शक्यता आहे. तर असा काही जो अंदाज आहे तो जे काही शासन आहे यांनी वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, जी काही नमो शेतकरी योजनेची तारीख आहे तर ती जवळपास म्हणजे 25 ऑगस्ट 2025 यानंतरच म्हणजे जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही तारीख सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक करून eKYC केलेली नसेल तर PM किसानच्या पोर्टलवर जाऊन शेतकऱ्यांनी eKYC करणं आवश्यक आहे. तरच तुम्हाला या योजनेचा नमो शेतकरीचा हप्त्याचा लाभ मिळणार आहे आणि नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यात वितरित होणार आहे. तर पहिला हप्ता एप्रिल ते जुलै 2000 रुपये, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर 2000 रुपये, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च 2000 रुपये. तर अशा पद्धतीचे म्हणजे हप्ते शेतकऱ्यांना म्हणजे मिळालेले आहेत. तर आता आहे म्हणजेच आपला 7वा हप्त्याची तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, तर तो हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला eKYC करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती होती, जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील eKYC केल्यानंतर नमो शेतकरीचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया.